नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
मराठा समाजाला सरकारने 10% आरक्षण दिल्याबद्दल Republican Party of India Athawale पक्षाचे मराठा आघाडी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांच्या आयोजनातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती मराठा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांनी मुंबई मराठी पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. RPI Maratha आघाडी आणि मराठा प्रतिष्ठान यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेत बाळासाहेब मिरजे यांच्यासह RPIचे महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय मामा चव्हाण, मराठा आघाडीच्या नवी मुंबई तालुकाध्यक्षा संगीता टाकळे, कुलाबा विभाग अध्यक्ष चंदू पाटील, संजय पवार, दीपक गुप्ता आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना बाळासाहेब मिरजे यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात मराठा समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय झाले, मात्र महायुती सरकारनं याच मराठा समाजाला 10% आरक्षण देऊ केल्यानं त्यांचे आभार मानले आहे.
ते सरकार मराठा समाजाच्या बाजूने सकारात्मक आहे, कारण महाविकास आघाडीच्या काळामध्ये मराठा समाजावरती सुद्धा अनेक अन्याय झाला आहे. उदाहरण आहे, आमचे तालुका अध्यक्ष आहेत चंदू पाटील, तर यांचं स्वतःचं इथं घर होतं, ते घर तोडलं, त्याच्यावरती अजून काहीच करत नाही. आणि हे आमच्या ताई आहेत, यांच्यावरती पण तिथं अन्याय झालेला आहे. मागच्या सरकारने काहीच केलं नाही आहे, परंतु आता या सरकारने मराठा समाजाबद्दल चांगली सकारात्मक भूमिका घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे. 10% त्यांनी आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यानंतर सारथी सारखी संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजाला चांगली मदत मिळाली आहे. त्याच्यानंतर अनेक घटकांचे विषय आहेत, ते सरकारने मार्गी लावलेले आहेत.
मराठा समाजास ओबीसी समाजातून सरसकट आरक्षण देण्यास बाळासाहेब मिरजे यांनी तीव्र विरोध दर्शवत मराठा समाजाला देण्यात आलेले 10% आरक्षण कोर्टात टिकवण्याकरिता सरकारनं प्रयत्न करावे, मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्यावर लावलेली SIT चौकशीत सरकारनं स्थगिती द्यावी अशी मागणी सरकारकडे करतानाच यापुढे जर जरांगे पाटील यांनी सरकारविरोधात गरळ ओकून मराठा समाजाला वेठीस धरल्यास मराठा आघाडीच्या वतीनं तीव्र विरोध करण्यात येईल असं याप्रसंगी म्हटले आहे.
मराठा समाजाला सरसकट मराठ्यांना OBCमधून आरक्षण मिळावं अशी आमची भूमिका नाही आहे, त्याला आमचा विरोध आहे. कुणबी प्रमाणपत्र ज्याला भेटलेलं आहे, ज्याच्या कुणबी नोंदी मिळाल्या आहेत त्या लोकांना मात्र OBCमधून भेटलं पाहिजे. आणि जे 10% आरक्षण झालं आहे ते 10% आरक्षण कोर्टामध्ये टिकेल आणि ते कायमस्वरूपी राहील, यासाठी सरकारने खंबीरपणे कोर्टामध्ये आपली बाजू मांडली पाहिजे असं आमचं मत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जी SIT चौकशी लावलेली आहे ती चौकशी सरकारने त्याला स्थगिती द्यावी अशी आमची ह्यावेळेस आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारविषयी ज्या नकारात्मक भूमिका आहेत त्या थांबवून थोडं पॉझिटिव्ह विचार करावा आणि जे आंदोलन आता करणार आहेत ते शांततेने करावं आणि त्या आंदोलनाला स्थगिती द्यावी. जर मनोज जरांगे पाटील जर आत्ता सरकारच्या पूर्ण जर विरोधात जाऊन मराठा समाजाला जर वेठी धरत असेल तर त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे विरोध असेल.
मराठा समाजाला सरकारनं 10% आरक्षण दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जाहीर सत्कार RPI Athawale Maratha आघाडीच्या वतीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत करण्यात येणार असल्याचं यावेळी जाहीर केलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब दोघांचा सत्कार करणार आहे आणि त्यांच्या हस्ते ज्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलनावेळेस काम चांगलं केले त्यांचाही तिथं सन्मान आम्ही पुरस्कार देऊन करणार आहे. आम्ही दोन ठिकाण सजेस्ट केलं आहे. आमचे कुलाब्याचे जे अध्यक्ष आहेत इथले चंदू पाटील, त्यांच्या माध्यमातून आम्ही इथं YCM सेंटरमध्ये घेण्याचा प्रयत्न आहे. आणि दुसरा जो मेन आम्ही जे गेला आहे घाटकोपरला शहीद स्मारक रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर ईस्ट इथे सुद्धा आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार. दोन्ही ठिकाणी जे आता वरून आम्हाला आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही घेणार आहे, पण मुंबईमध्येच घेणार आहे. कार्यक्रमाला आमचे मेन बॉस रामदासजी आठवले साहेब, नंतर मामा असणार आहेत आणि बाकी आमचे कार्यकर्ते.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.